साताऱ्यातून निवडणूक लढवण्यासाठी नरेंद्र पाटील इच्छुक. माथाडी नेते नरेंद्र पाटलांनी घेतली उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट, उमेदवारीची केली मागणी. लोकसभेची निवडणूक जवळ आली असताना देखील अद्यापही सातारच्या जागेचा तिढा महायुतीला सोडवता आला नाही. आता या जागेवर माथाडी नेते नरेंद्र पाटील यांनी देखील दावा केला असून सातारा लोकसभेची उमेदवारी आपल्यालाच मिळावी यासाठी त्यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन तसे पत्रच त्यांना दिले आहे. त्यामुळे सातारच्या जागेचा गेल्या अनेक दिवसापासूनचा मोठा पेच निर्माण झाला असतानाच माथाडी नेते नरेंद्र पाटील यांनी देखील उमेदवारीची मागणी केल्याने आता तो पेच चांगलाच वाढला आहे. त्यामुळे आगामी काळात खासदार उदयनराजे भोसले आणि माथाडी नेते नरेंद्र पाटील यापैकी कोणाच्या गळ्यात महायुतीचा उमेदवार म्हणून माळ घालणार हे आता पाहावे लागणार आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
लोकसभेची प्रक्रिया सुरू झालेली आहे. भारतीय जनता पक्षाकडनं राज्यामध्ये बऱ्याचशा सीटा आता जाहीर झालेल्या आहेत. सातारा लोकसभा जो मतदारसंघ आहे या मतदारसंघावरती कमळ या चिन्हावरती उमेदवार उभा करावा आणि त्याला निवडून आणावा ही आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांची इच्छा आहे आणि त्याकरिता आम्ही प्रत्येकजण वेगवेगळ्या माध्यमातून सातारा जिल्हा हा कमळ चिन्हाला सुटावा, उमेदवार जो कोणी पक्ष निर्णय घेईल त्या पक्षाचं मिळून काम करायचं हा एकमताने ठराव आहे.
तुमचे तुम्ही इच्छुक आहात असं समजतंय काय?
एकोणीसला मी खूप चांगल्या पद्धतीने लढलेलो आहे. अपेक्षित आहे की ह्या वेळेला मला संधी मिळेल आणि त्याकरिता मी राज्याचे आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांशीही संपर्कात आहे. आमचे माथाडी कामगार कार्यकर्ते किंवा जिल्ह्यातली बरीचशी मंडळी ज्यांनी दोन हजार एकोणीसला खूप चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे, सगळ्यांचीच इच्छा आहे की नरेंद्रला एकदा संधी द्यावी. महाराज साहेब राज्यसभेवरती आहेत.
कार्यकर्ता.
अशा परिस्थितीमध्येही जर त्यांना निर्णय घ्यायचा असेल तरी तो पक्ष जो निर्णय घेईल तो त्यांना आणि आम्हाला सर्वांना बंधनकारक आहे.